उत्तर प्रदेशच्या योगी आदित्यनाथ सरकारनं कावड यात्रेच्या मार्गात येणाऱ्या सर्व भोजनालयं, फूड स्टॉलवर मालकाच्या नावाचा बोर्ड लावण्याचा आदेश एकोणीस जुलै रोजी दिला होता. या आदेशाला सध्या सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. या विषयावरून देशभरातील राजकारण मात्र तापू लागलंय. अखेर ही कावड यात्रा आहे तरी काय आणि योगी सरकारनं तसा निर्णय का घेतला, जाणून घेऊया नेमक्या शब्दात. बांबूच्या दोन टोकांना दोन घागरी बांधून कावड तयार केली जाते. या घागरींमध्ये गंगाजल भरून पायी शिवमंदिरापर्यंत आणलं जातं. त्या पाण्यानं शिवाला जलाभिषेक केला जातो. श्रावण महिन्यात सोमवारी हा विधी केल्यास त्याचं पुण्यफळ मिळतं अशी शिवभक्तांमध्ये ठाम श्रद्धा आहे. म्हणूनच अतिशय पवित्र आणि शुद्ध राहून श्रावण महिन्यात ही यात्रा पूर्ण करावी लागते. महाराष्ट्रासह उत्तर भारतात गौमुख, गंगोत्री, ऋषिकेश आणि हरिद्वार या ठिकाणी ही यात्रा काढली जाते. उत्तर भारतात आता श्रावण महिना सुरू झाल्यानं यात्रांना देखील आरंभ झाला आहे. याच काळात योगी सरकारनं एक आदेश जारी केल्यानं उत्तर भारतात खळबळ माजली. कावड यात्रा ज्या मार्गावरून जाणार त्या मार्गावरील सर्व उपहारगृहे, हॉटेल्स, विश्रांतीगृहे किंवा खाद्यपदार्थांचे गाडे यांच्या फलकावर मालकाचं नाव लावणं बंधनकारक राहील असा आदेश एकोणीस जुलै रोजी योगी सरकारनं जारी केला होता. त्यानंतर उत्तराखंड आणि मध्य प्रदेश सरकारनंही तसाच आदेश जारी केला. शेवटी हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं. हा आदेश धार्मिक दुही निर्माण करणारा असल्याचा दावा याचिकाकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं या निर्णयाला स्थगिती दिली. तसंच उत्तर प्रदेश सरकार आणि उत्तराखंडच्या सरकारला याविषयी प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देशही दिलेत. आता या प्रकरणावरील पुढील सुनावणी पाच ऑगस्ट रोजी होणार आहे. दरम्यान या याचिकेत एका शिवभक्तानं हस्तक्षेप याचिका दाखल केली होती, ती सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. या यात्रेदरम्यान वर्षानुवर्ष सामाजिक सलोखा पाहायला मिळतो. हिंदूंच्या या कावड यात्रेदरम्यान यात्रेकरूंना मुस्लिम बांधव सेवा देतात. कावड तयार करणं, खाद्यपदार्थ, फळांच्या विक्रीच्या माध्यमातून हजारो लोकांना रोजगार मिळतो. पण या नव्या आदेशामुळे मुस्लिम दुकानदारांच्या उदरनिर्वाहावर परिणाम होण्याची शक्यता आहे. कावड यात्रेत सहभागी होणारे मुस्लिम दुकानदारांकडून काहीही खरेदी करणार नाहीत. मुस्लिम उपहारगृहांना वाळीत टाकण्याचा नवीन प्रघात लागू होईल. यातून सामाजिक दरी निर्माण होऊ शकते, असं या याचिकेत नमूद करण्यात आलं आहे. ही याचिका तृणमूल काँग्रेसच्या खासदार माहुआ मोईत्रा, एक स्वयंसेवी संस्था, प्राध्यापक अपूर्वानंद झा आणि आकार पटेल यांनी दाखल केली आहे. अशाच ताज्या घडामोडींसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.